वर्षानिमित्त ग्रामविकास वाचनालय नागराळे आणि अंध अंधश्रद्धा निर्मूलन समिती पलूस तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या नागराळे आणि परिसरातील महाविद्यालय विद्यालयामध्ये ज्या चित्रकला स्पर्धा आणि त्याचं प्रदर्शन घेतलेलं होतं, त्या संयुक्त कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमच्या नागराळे गावच्या प्रथम नागरिक सरपंच माननीय शांताकाकी किल्ले यांनी भूषवावं असं मी त्यांना विनंती करतो.
बसा.
या ठिकाणी आता आपण मगाशी
मुलींनो, पुढे या, पुढे या.
HimmatraoMalame Sir, त्याचबरोबर बाई मारुती सावंत व माननीय पठाण सर, आझम पठाण सर, दीपक घाडगे, रियाज मुल्ला, नंदाताई पाटील या सर्व मान्यवरांचं मी नागराळे ग्रामविकास वाचनालय संस्थेच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मलमे सरांनी करावे असं मी त्यांना विनंती करतो.
उपस्थित सर्वांना नमस्कार.
आवाज जरा कमी करा.
ग्रामविकास वाचनालय नागराळे
हे आवाज आवाज कमी करता येते का बघा.
सुवर्ण महोत्सव दोन हजार चोवीस या अंतर्गत आज आपण एका अतिशय अशा आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहोत.
इकडे पुढं आणा.
या ठिकाणी उपस्थित असणारा हा आहे त्यांच्या कार्याचा, त्यांच्या नागराळे यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या रविवारी आपण अंधश्रद्धा निर्मूलनावरील चित्रकला स्पर्धा आयोजित करून त्याचं नियोजन करून तीन केंद्रावरती या स्पर्धा घेतलेल्या होत्या.
ते मुलींनो, तिकडे बसा की.
त्यापैकी पहिलं केंद्र होतं पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर पलूस या ठिकाणी आदरणीय प्राचार्य अनिल सावंत सर आणि त्याचबरोबर संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचबरोबर सचिव यांच्या सहकार्याने पहिली स्पर्धा आपण लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर या ठिकाणी घेतली होती.
असं किती लय लांब करा.
आणि विशेष म्हणजे आबा अगदी आपल्या शाळेच्या संस्थेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, सचिव या सर्वांनी चित्रकला स्पर्धेला भेट पण देऊन मुलांना शुभेच्छा दिलेल्या होत्या. त्यानंतर दुसरं केंद्र होतं आपलं पैलवान विष्णू नागराळे विद्या मंदिर नागराळे या ठिकाणी मुख्याध्यापकांनी आपल्याला ती शाळा उपलब्ध करून देऊन सहकार्य केलं होतं. त्यानंतर तिसरं एक केंद्र आपलं होतं सावित्रीबाई फुले कन्या विद्यालय रामानंद नगर. अशा तीन ठिकाणी या स्पर्धा पार पडलेल्या होत्या. आणि या अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद स्पर्धकांच्याकडून, विद्यार्थ्यांच्याकडून आपल्याला मिळालेला होता. जवळजवळ तब्बल अडीचशेहून अधिक स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले होते. आणि या स्पर्धेचा आज मित्र हो या ठिकाणी निकाल आणि त्याचबरोबर चित्र प्रदर्शन या दोन्ही गोष्टीसाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या या गावच्या प्रथम नागरिक सरपंच, त्याचबरोबर हा सगळा जो कार्यक्रम आपण पाहतो याचं श्रेय आदरणीय ज्येष्ठ मार्गदर्शक आपले विवायबा यांच्या सर्व अथक परिश्रमातून हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असतो. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आणि प्रायोजक म्हणून सुद्धा माननीय श्री दादासाहेब ढेरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, जे संघटक परिवर्तनवादी चळवळ संस्थापक राजर्षी शाहू महाराज विचारमंच कवठेमहांकाळ या ठिकाणी ते कार्यरत असतात. त्यानंतर दुसरे एक पाहुणे आपल्याला प्रायोजक म्हणून लाभलेले आहेत माननीय श्री इस्माईल मुल्ला सर, जे माजी मुख्याध्यापक ललित से-, शिक्षण सेवकचे ते मुख्याध्यापक म्हणून त्या ठिकाणी कार्यरत होते. यांच्या सहकार्यातून या ज्या चित्रकला स्पर्धा पार पडलेल्या आहेत त्यांचा पारितोषिक वितरण आणि त्याचबरोबर चित्रकला प्रदर्शन असा संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. मित्र हो, या ज्या अंधश्रद्धा निर्मूलनाच्या माध्यमातून आपण जो विचार या ठिकाणी पेरला तो डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या स्मृती दिनानिमित्त ही स्पर्धा आयोजित केलेली होती की ज्यांनी आपलं आयुष्य अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कार्यासाठी वाहिलं, संपूर्ण आयुष्यभर त्यांनी हा विचार समाजामध्ये पेरला आणि जेणेकरून समाजामध्ये असणाऱ्या ज्या काही अंधश्रद्धा आहेत त्याच्यावरती मात आपल्याला करता यावी हा विचार आपण या बालचमूच्या माध्यमातून आपण साकारण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि मला सांगायला खूप आनंद होतो की जवळजवळ अडीचशे मुलं या ठिकाणी स्पर्धेला बसलेले होते, म्हणजे अडीचशे मुलांच्या डोक्यात हा विचार गेला आणि त्यांच्यासोबत त्यांच्या पालकांच्या देखील मनामध्ये शंभर टक्के हा विचार आला असेल की समाजामध्ये असणाऱ्या ज्या अंधश्रद्धा आहेत त्या अंधश्रद्धांचं कुठंतरी निर्मूलन झालं पाहिजे. हा अडीचशे आणि पालकांच्या सोबत म्हणजे जवळजवळ आपण आबा नाही म्हटलं तर या माध्यमातून जवळजवळ हजार एक डोक्यामध्ये हा अंधश्रद्धा निर्मूलनाचा विचार या चित्रकला स्पर्धेच्या निमित्तानं पेरलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. आणि हीच खऱ्या अर्थानं डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या स्मृतीला अभिवादन ठरेल असं मला वाटतं. आणि त्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आज त्याचं पारितोषिक वितरण कार्यक्रम आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे सहभागी झालेले स्पर्धक आहेत, ज्या स्पर्धकांना बक्षीस मिळालेले आहेत त्यांना सन्मानपत्र आणि काही रक्कम, रोख रक्कम बक्षीस म्हणून मिळणार आहे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे त्या सर्वांनाच सहभागाचं प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. चित्रकला ही केवळ एक माध्यमाच्या माध्य निमित्तानं आपण आयोजित केलेली होतो, पण खरा विचार जो आहे तो अंधश्रद्धा निर्मूलन हा जो बेसिक विचार आहे तो जनमानसापर्यंत, सामान्यांपर्यंत पोहोचावा आणि त्याचं खरं माध्यम हे संस्कारक्षम पिढी आहे. त्यामुळं त्यांच्या माध्यमातून प्राथमिक आणि माध्यमिक गटामध्ये या दोन स्पर्धा घेतलेल्या होत्या. इयत्ता पाचवी ते सातवी हा प्राथमिक गट होता आणि इयत्ता आठवी ते दहावी हा माध्यमिक गट होता. प्रत्येक गटामधून आपल्याला पाच क्रमांक काढायचे होते, प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ चौथा आणि पाचवा अशा दोन्ही गटामध्ये या पद्धतीनं आपण क्रमांक काढायचे होते. त्याचं परिपत्रक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेलं होतं आणि त्यानुसार आजचा हा बक्षीस वितरण कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. त्याच पद्धतीनं माध्यमिक गटामध्ये सुद्धा याच पद्धतीची बक्षीस होती. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आणि उत्तेजनार्थ चौथा आणि पाचवा असे क्रमांक आपल्याला काढायचे होते. आणि त्यानुसार जे संयोजक या ठिकाणी आहेत त्यांच्या आदेशानुसार या सर्व गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत. या कार्यासाठी आम्हाला भरपूर असं सहकार्य पर्यवेक्षक म्हणून ज्यांचं ज्यांचं लाभलं त्यांचाही या ठिकाणी मला नामोल्लेख करावा लागेल. पलूस केंद्रावरती पृथ्वीराज पाटील आणि विद्या कुंभार मॅडम यांनी त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं. त्यानंतर रामानंद नगर केंद्रावरती मला वाटते सर आबा सर आणि त्याचबरोबर दत्ता झेंडे सर यांचं सुद्धा त्या ठिकाणी सहकार्य लाभलं आणि या नागराळे केंद्रावरती आदरणीय मुल्ला सरांचं सहकार्य लाभलं. तर या सर्व मंडळींना या स्पर्धा पूर्ण करण्यासाठी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्व राबणाऱ्या हाताला मी या ठिकाणी या निमित्तानं धन्यवाद देतो आणि संयोजकांच्या सूचनेनुसार प्रास्ताविकपर ज्या चार गोष्टी मला या ठिकाणी सांगता आल्या त्याबद्दल या ठिकाणी मी थांबून आदरणीय सर्व विचार मंचाला या ठिकाणी धन्यवाद देतो आणि डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. उपस्थितांचं आणि मान्यवरांचं स्वागत. या ठिकाणी मी पहिल्यांदा आपल्याला सांगू इच्छितो की आपले जे प्रमुख पाहुणे आहेत प्राध्यापक दादासाहेब ढेरे सर यांनी आपल्या ग्रामविकास वाचनालयाला जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे पुस्तकं भेट म्हणून दिलेले आहेत. प्रथमतः मी त्यांचं या ठिकाणी धन्यवाद देतो आणि ते भेट देण्याचा कार्यक्रम आधी होऊन जाईल. दादासाहेब ढेरे सरांच्याकडून ग्रामविकास वाचनालयाला पुस्तक भेट देण्याचं हा दिवसा एक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. ग्रामविकास वाचनालयाचे
एटी एटी बाबा.
ग्रंथपाल, वाचनालयाचे संस्थापक आणि ज्येष्ठ विचारवंत माननीय विवाह पाटील यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
पुस्तक आहे.